नमस्कार मित्रांनो, आज हायकोर्टानं काही कामानिमित्त कोर्टाला सुट्टी दिली. आज मंगळवार असूनसुद्धा सुट्ट्या आहे, त्यामुळं फार्म हाऊसला सकाळपासून मी थांबलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मावशी आमच्या सगळं स्वच्छता सकाळपासून लागल्यात बघा करायला, लोटून वगैरे काढायला लागल्यात आता. आणि आता किचन वगैरे स्वच्छ करून घेतले. किचन आता धुवून पुसून वगैरे ठेवले स्वच्छपैकी. आल्यापासून कामात आहेत. सगळी जबाबदारी फार्म हाऊसची, दोन्ही फार्म हाऊसची जबाबदारी त्यांच्यावरच असते. आता खुर्च्या वगैरे लावून घेऊन आता हातरून वगैरे घड्या वगैरे घालून ठेवलेत बघा. त्यानंतर खोली स्वच्छता वगैरे केल्या, खोलींची पूर्णपणे स्वच्छता वगैरे अशी करून ठेवल्या बघा. हे बेडरूम एक आहे, परत इकडे एक दुसरी बेडरूम आहे. इथं पण खोल्यांची वगैरे स्वच्छता वगैरे सगळी टापटीपमध्ये करून ठेवल्या. या आद्या आल्या फार्म हाऊसला. इकडे इकडे इकडं तिकडे कुठे निघाले मुला? हे बघ बाटल्या, नको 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 नको, शी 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 शी, घाण घेऊ नको, घाण घेऊ नको मला, नको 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 नको. काय ते घाण आहे, घाण आहे, बाटल्या ते घाण आहे, ठेव. अशी आपली स्विफ्ट डिझायर गाडी आहे. प्रश्न नंबर पण या गाडीचा 1110 नंबर आहे, या गाडीचा 1600 नंबर आहे. हे फार्म हाऊस वगैरे पाणी स्वच्छ वगैरे सुंदर भरलेलं आहे. फार्म हाऊसला अशी नावाची पाटी लावलेली आहे, सम्राटची, मुलग्याची आणि माझी. संपूर्ण हे लोकेशन आहे आपल्या फार्म हाऊसचं. या पद्धतीने कुलूप वगैरे घालायला लागले असे. आज फार दिवसानं रविवारनंतर 2-3 दिवसानंतर जराशी सुट्टी मिळाली, रिलॅक्सपैकी फार्म हाऊसला बसलो आहे. हे कुत्रा इथं पाळीवच आहे, पण कायम बसून वगैरे असतो. छानपैकी जेवण वगैरे मिळतात याला, चिकन मटन भरपूर असतं.
हे बघा, ही कुत्री बसली आहे इथं शांतपैकी. अशी फार्म हाऊसला कुत्री बसतात. शक्यतो मी हाकलून का घालवत नाहीत, मुका प्राणी असतो, प्रामाणिक प्राणी असतो आणि आम्ही ज्यावेळी कोण नसतात ते इथं कुणाला आत येऊ देत नाहीत की हे प्रामाणिक कुत्रे असतात, भटके आहेत, पण फार्म हाऊसला मी त्यांना कधी हटकत नाही आणि खायला भरपूर त्यांना इथं मिळतं. पण फार्म हाऊसला उपद्रव होण्याची बी शक्यता असते, पण कुठल्याही क्लायंटला आपल्या त्यांनी आत मात्र त्रास दिलेला नाही, त्यामुळं शक्यतो हाकलून घालवत नाही. मित्रांनो, त्या जे आता तुम्हाला कुत्री धावली तिला सोन्यासारखी गुटगुटीत पिल्लं झालेले आहेत. हे बघा, छानपैकी गुटगुटीत पिल्लं आहेत. जरा भिवून आता बाजूला आहेत. 5 पिल्लं आहेत बघा, हे 3 आता गेले बघा गाड्या आपले, आता माझ्यावरच बघायला लागलेत बघा. हे 5 आहेत बघा, मस्तपैकी छानपैकी कशी बघतात बघा, सोन्यासारखी आहेत, गुटगुटीत आहे बघा, खाऊन पिऊन. आता हे बघा, हे आता गाडी, माझी गाडी आता बंद ठेवली आम्ही, फिरवायला वेळ नसते म्हणून. झेन आहे, 1992 सालची आहे. दुसरी एक स्विफ्ट डिझायर असल्यामुळं इकडं जरा वेळ मिळत नाही. कशी गुटगुटीत छान आहेत बघा. हे सकाळी आले की यांना जरा बघितलं की बरं वाटतंय. जाऊन आता दूध पितात आईचं आणि बसतात गाडीखाली छानपैकी. निसर्गाचं सुद्धा हे कसं असतं, हळूहळू पुढे जायला तसं आत शिरायला लागले बघा. बघतात बघा ते आता माझ्याच बघतात बघा. असू दे, छान आहेत, लहान आहेत, भारी वाटतं. महत्त्वाचं म्हणजे सकाळी एका क्लायंटचा फोन आला होता, अमरावतीहून फोन आला होता आणि केस पण एवढी विचित्र होती की मला 2 मिनटं कळालं नाही की नेमकं काय चाललं आहे. तर सांगत होते, तर आता काय झालं आहे, चॅनलवर Shelake vakil माझं चॅनल ग्रो झालं आहे, म्हणजे जवळजवळ 8000 सबस्क्राईब झालेत. त्यामुळं जवळजवळ महाराष्ट्रातून दररोज 25 ते 30 फोन येतात मला की साहेब सल्ला पाहिजे म्हणून. मी मोफत सल्ला देत असतो, त्यामुळं सारखे फोन चालू असतात. सकाळी त्यांचा वयस्क व्यक्ती होते, त्यांचा फोन आला होता. त्यांच्या मिसेसची, बायकोची मावशी शिक्षिका होती आणि तिच्याकडं भरपूर इस्टेट तिने करून ठेवलेली आहे. आईची, तिच्या आईची अधिक तिची मावशीची, असं तिनं शिक्षक असल्यामुळं भरपूर इस्टेट तयार करून ठेवलेली आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे तिच्याकडे एक बाई घरकामासाठी येत होती आणि ही बाई शिक्षिका वारल्यानंतर जी घरकामाला बाई येत होती त्या बाईनं मृत्यूपत्र बोगस तयार करून कोर्टामध्ये केस दाखल केली. मी ह्या बाईला म्हणजे शिक्षिकेला आई म्हणून पोसलेल्या आणि ती मला लेकीप्रमाणे मानत होती आणि ही संपूर्ण इस्टेट माझ्या नाव केल्या, असं त्या व्यक्तीचा मला फोन होता, जी कामाला बाई होती ती. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी झाल्या की त्या मावशी ज्यांच्यात बसाय जात होत्या, म्हणजे सॉरी, हे शिक्षिका, तिथल्या नवरा बायकोनी ह्यांनी आम्ही ह्यांचा सांभाळ केला म्हणून त्याने एक मृत्यूपत्र बोगस तयार केले आणि त्यांनी ते केस कोर्टामध्ये आहे आणि ह्या बाईने केस टाकल्या. म्हणजे फ्रॉड कशा पद्धतीनं समाजामध्ये होतात, ह्या दोन केसेस त्या. आणि प्रत्यक्ष तिला नवरा नाही, मुलं नाहीत, कुणीही नाही आणि अशा पद्धतीनं त्या महिलेची ही इस्टेट काढून घेण्याचा प्रयत्न करतात. पण आता तिचं हे जे नातेवाईक आहे, तिच्या बहिणीचा, म्हणजे त्या शिक्षकाच्या बहिणीचा जावाई, त्यानं मला फोन केला होता अमरावतीतून की साहेब, असा असा मॅटर आहे आणि ज्या दोन केसेस आहेत अमरावतीमध्ये, त्या आता त्यांनी वेगवेगळ्या कोर्टामध्ये त्या केसेस टाकलेल्या आहेत इस्टेट मिळावी म्हणून. त्या जोडप्याने एक टाकल्या आणि त्या जी घरकामाला बाई होती तिने एक टाकलेलं आहे. आणि सध्या आता त्या ह्या व्यक्तीनं पॉवर ऑफ अटर्नी घेऊन कोर्टामध्ये केस स्वतः एक दाखल केलेलं आहे. अशा पद्धतीनं सकाळचा मॅटर होता, थोडासा चकित करण्यासारखा होता. ज्या कामगारांनी किंवा बाया घरात ठेवायच्या आणि एकटा असल्यानंतर विश्वास कसा ठेवायचा आणि तसंच ज्यांच्या शेजारी ती बाई बसायचा येत होती शिक्षिका, त्यांच्या तरी कसा विश्वास ठेवायचा. आणि आता कोर्ट केसेस चालू आहेत. अशा पद्धतीनं त्यांना जरा मार्गदर्शन पाहिजे होतं, त्यांना ते मार्गदर्शन थोडक्यात केलं. मित्रांनो, असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या भागात जर तुम्ही आला तर अवश्य आद्या फार्म हाऊस, आनंदा फार्म हाऊस, आपली दोन फार्म हाऊस आहेत. दोन्ही फार्म हाऊसला अवश्य तुम्ही भेट द्या. राहण्याची उत्तम सोय आहे. संडास, बाथरूम, स्विमिंग टँक, लॉजिंग, म्हणजे संपूर्ण सगळी सोय आहे. जेवणाची जी संपूर्ण सोय करून दिली जाईल. तिथनं संपूर्ण लोकेशन पण छान आहे. जवळजवळ 40-50 किलोमीटरपत्रचं समोरचं दिसते. धन्यवाद.